नमस्कार मित्रांनो जय श्री कृष्णा पॉवरफुल टिप्स या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे तर आज आपण स्त्रियांबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की शरीरावरील अशा काही खुणांबद्दल ज्या स्त्रियांसाठी अत्यंत शुभ मानल्या जातात तसेच आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की ज्या मुलींच्या किंवा बायकांच्या मिशा असतात त्यांचा समुद्रशास्त्रात काय अर्थ आहे हिंदू धर्मात स्त्रीला घरातली लक्ष्मी मानले जाते आणि तिचे पूजा देखील केली जाते त्यामुळे हिंदू कुटुंबात जेव्हा मुलीचा जन्म होतो तेव्हा लोक म्हणतात की लक्ष्मी आली आहे तसेच जेव्हा एका मुलीचे लग्न होते आणि ती सासरी जाते तेव्हाही म्हणतात की घरामध्ये लक्ष्मी आली आहे म्हणजेच स्त्रीला देवीचे रूप मानले गेले आहे प्रत्येक मुलगी तिच्या आई वडिलांसाठी सौभाग्य घेऊन येते म्हणूनच मुलीच्या कन्यादानाला एवढे मोठे स्थान आहे पण समुद्रशास्त्रात भाग्यशाली स्त्रियांबद्दल काही विशिष्ट लक्षणे सांगितले आहेत स्त्रीचे समाजात आणि कुटुंबात मोठे योगदान असते कारण ती जीवनाचा आधार असते माता लक्ष्मी त्या घरात राहतात जिथे स्त्रीचा सन्मान होतो आजच्या या लेखामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की असे कोणते संकेत आहेत ज्यावरून हे ओळखता येऊ शकते की एखादी स्त्री तिच्या पती आणि कुटुंबासाठी भाग्यशाली ठरू शकते स्त्रीच्या शरीरावरील शुभ लक्षणे पाहूयात एक चमकदार नख ज्या स्त्री ज्या स्त्रियांची नखे गुलाबी आणि चमकदार असतात त्या उत्तम आरोग्याच्या आणि चांगल्या स्वभावाच्या असतात अशा स्त्रिया आपल्या कुटुंबाची पूर्ण जबाबदारी घेतात आणि आपल्या कार्यात पूर्ण प्रामाणिक असतात दोन डाव्या गालावरील ज्या स्त्रीच्या डाव्या गालावर तीळ असतो ती उत्तम स्वयंपाक करणारी आणि खाण्याची शौकिंग असते ती संपूर्ण कुटुंबाची व्यवस्थित काळजी घेते आणि सगळ्यांना आनंद आनंदी ठेवते ती असे कार्य केल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी सदैव टिकून राहते व आनंद ही आनंद घरामध्ये पसरतो तीन लांब नाक लांबनाक असलेल्या स्त्रिया संकटामध्ये शांत राहून योग्य तोडगा काढण्याची क्षमता बाळगतात त्यांना खर्च करण्याचा शोक असतो पण त्यांनी केलेला खर्च कधीही वाया जात नाही तो कोणत्या ना कोणत्या उपयोगामध्ये येतोच चार लांब बोट लांब बोट असलेल्या स्त्रिया अत्यंत बुद्धिमान असतात आणि त्यांना वाचनाचा आणि लिखाणाचा छंद असतो त्या खर्चाच्या बाबतीत शहाणपणाने निर्णय घेतात आणि पैसा योग्य प्रकारे गुंतवून अधिक लाभ मिळवतात त्यामुळे घराची धनसंपत्ती देखील वाढत जाते व वा घरातल्या सर्व आर्थिक समस्या दूर होतात पाच गुलाबी आणि कोमल पाय ज्या स्त्रियांचे पाय गुलाबी आणि मऊ असतात त्या आपल्या पतीला आणि कुटुंबाला नेहमी आनंदी ठेवतात त्या प्रेमळ आणि भावनिकदृष्ट्या समृद्ध असतात सहा तळव्यावर त्रिकोणाचा चिन्ह समुद्रशास्त्रानुसार ज्या स्त्रियांच्या पायांच्या तळव्यावर त्रिकोणाचे चिन्ह असते त्या अत्यंत चतुर आणि हुशार असतात अशा स्त्रिया ज्या घरात असतात त्या घरात धनुष आणि सुख समृद्धी वाढते सात मोठमोठ्या डोळ्यांच्या स्त्रिया मोठ्या आणि आकर्षक डोळ्यांच्या स्त्रिया अत्यंत भाग्यशाली असतात त्यांची उपस्थिती इतरांना आकर्षित करते आणि त्यांच्या जीवनात प्रेम आणि सुख कायम असते आठ नाकावरील तीळ समुद्रशास्त्रानुसार ज्या स्त्रीच्या नाकावरील तीळ असतो ती अत्यंत भाग्यशाली मानली जाते ती तिच्या जीवनात दोन आणि अधिक सामृद्ध समृद्धी भट भरभराटीला येते नऊ नाभीजवळील तीळ ज्या स्त्रीचा नाभीजवळ तीळ असतो ती अत्यंत नशीबवान असते तिला कधीही आर्थिक तंगी जाणवत नाही आणि ती आपल्या कुटुंबासाठी सौभाग्य घेऊन येते दहा पायावरती शंख कमळ किंवा चक्राचे चिन्ह असणे ज्या स्त्रियांच्या पायावर शंख कमळ किंवा चक्राचे चिन्ह असते त्या अत्यंत भाग्यशाली असतात त्या केवळ स्वतःसाठीच नव्हे तर आपल्या कुटुंबासाठीही सौभाग्यशाली ठरतात अकरा रुंद कपाळ समुद्रशास्त्रानुसार ज्याचे ज्या स्त्रियांचे कपाळ तीन बोटा होऊन मोठे आणि चंद्राकृती असते त्या स्त्रीच्या घरात कधीही धनाची किंवा अन्नाची कमतरता ना जाणवत नाही बारा कपाळावर त्रिशूळाचं चिन्ह ज्या स्त्रीच्या कपाळावर त्रिशूळाचे चिन्ह असते तिच्या नवऱ्याचे आणि कुटुंबाचे नाव मोठे होते ती स्वतःही समाजात प्रतिष्ठा मिळवते आणि आदराचा विषय जग ठरते तेरा चमकदार दार त्वचा व डोळ्याभोवती लालसर बना जास्तीच्या स्त्रियांच्या ज्या स्त्रियांच्या डोळ्याखाली आणि वरील त्वचेमध्ये हलकी लालसर झटा असते तिच्या सौंदर्य अप्रतिम असते तिची कंबर बारीक आणि चालणे राजा हंसासारखे असते त्यामुळे ती जीवनभर ऐश्वर्या ऐश्वर्या आणि सुखसमृद्धी भोगते चौदा समप्रमाणात ठेवलेले डोळे ज्या स्त्रियांचे डोळे एकमेकांपासून योग्य अंतरावर असतात आणि कमलाच्या पाकळ्यासारखे दिसतात त्या स्त्रीच्या आपल्या पतीच्या भाग्याला उजाळा उजळा देणाऱ्या असतात पंधरा लांब सडक आणि चमकदार केस ज्या स्त्रियांचे केस लांब सुंदर आणि चमकदार असतात त्या त्यांच्या घरासाठी खूप शुभ शुभ असतात अशा स्त्रियांच्या लग्नानंतर त्यांच्या पतीच्या घरात कधीही धनाची कमतरता अजिबात भासत नाही येत नाही सोळा ओठांच्या वरचे केस म्हणजे मिशी आपण त्याला मिशी म्हणतो ज्या स्त्रियांच्या ओठांच्या वर स्पष्टपणे मिशीसारखे के केस असतात त्या स्वभावाने उग्र आणि जिद्दी असतात त्या आपले मत इतरांवर लादण्याचा प्रयत्न करतात आणि पतीवर ही वर्चस्व गाजवतात कधी कधी त्यांचा स्वभाव कठोर होतो आणि त्या कोणत्याही परिस्थितीत स्वतःचे म्हणणे पटवून घेतात अशा महिलांना कुटुंबावर पूर्ण नियंत्रण ठेवायचे असते आणि जर कोणी त्याचे एक ऐकत नसेल तर त्या पटकन संतापतात सतरा पोटाचा आकार ज्या महिलांचे पोट घड्यासारखे असते त्या आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असतात आणि त्यांचे संपूर्ण आयुष्य गरिबीमध्येच जाते अठरा मोठे व बाहेर आलेले दात मोठे जाडसर आणि बाहेर आलेले दात असलेल्या महिलांचे जीवन अनेक समस्यांनी भरलेले असते त्यांना सतत संकटाचा सामना करावा लागतो आणि त्यांचे वैवाहिक जीवनही संघर्षमय राहते एकोणवीस दातांमध्ये मोकळी जागा म्हणजेच गॅप असणे ज्यांच्या पुढच्या दातांमध्ये गॅप असतो ते लोक नशीबवान आणि बुद्धिवान मानले जातात हे लोक कल्पक असतात आणि त्या समस्यांचे नि निराकरण इतरांना कठीण वाटते त्यावर ते सहज उपाय शोधतात ते, ते आनंदी आणि मोकळ्या विचारसरणीचे असतात आता शेवटचं म्हणजे स्वच्छता आणि भाग्य स्वच्छता राखणाऱ्या महिला महिलांना माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते परंतु ज्या स्त्रिया नेहमी अस्वच्छ राहतात त्यांच्या वर्धनाच्या आणि सौभाग्याची कमतरता येते वरील माहिती प्राचीन सामुद्रिक शास्त्राच्या आधारे दिली आहे त्यावर विश्वास ठेवायचा किंवा नाही हे प्रत्येकाच्या वैयक्तिक आणि श्रद्धेवर अवलंबून आहे खरे तर जीवनात परिश्रम आणि सकारात्मक दृष्टिकोन अधिक महत्त्वाचा असतो तरी ह्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला सगळ्यांना उपयुक्त अशी वाटली असेल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तसेच बेलायकनवर देखील क्लिक करा यामुळे मी अपलोड केलेला व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहता येईल व हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद जय श्री कृष्णा मित्रांनो जय श्री कृष्णा